मंडळी, दिवाळी निमित्त सासरेबुवांनी जावयासाठी आणलंय दिवाळीचं वाण, पण जावयाच्या मनात आहे भलताच प्लॅन. चला तर बघूया तिथे काय घडतंय ते. ही गंमत आपल्याला दाखवायला येत आहेत हास्य जत्रेतले मुरब्बी हास्यवीर.
रंजना, अ रंजना, अगं ये की बाहेर. अरे जावई बापू कधी येतील, ये बाहेर, ये ये ये.
आले आले ओ आले.
हा
काय हो बया, दिवाळी झाला हो. काय झालं?
आ रंजना, अगं रंजना, अग तुला बुलेट वर फिरवीन, अग तुला जोडीन कोल्हापूरला फिरवीन, अग तुला जोडीन कोल्हापूरला फिरवीन. माझी रंजना, माझी रंजना ग रंजना, तुला बुलेट वर फिरवीन, तुला जोडीन कोल्हापूरला फिरवीन, तुला जोडीन कोल्हापूरला फिरवीन, माझी रंजना.
काय? अहो अहो बाबा, आणि काय नाही करताय सा?
हा
थांबा जरा, जावे बापू येतील ना.
अग तेच म्हणतोय, छान दिसतेस ग तू.
बया.
मी काय म्हणतोय, आता जावे बापू येतील.
हा. होय
हे बघ, पहिला त्यांचा दिवाळी सण आहे का नाही, त्यांचा मान पान अगदी नीट झाला पाहिजे.
होय होय होय, तर झाला पाहिजे.
कवा बी येतील येतील.
येतील.
आले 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 आले, हा आले.
आले बया.
थांबा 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 जाऊया बापू, थांबा थांबा जाऊया बापू, थांबा.
काय?
आणि इकडं आण, आणि इकडं आण.
हळू हळू एकच घ्यावा.
हो हो, थांब थांब.
हळू बाबा, हळू हो. ए खरंय का काय?
या
ये! अहो, बाबा! बया! वा!
अरे आयटम, अरे आयटम बॉम्ब आहे हातात.
काय?
चासला कौरव वाचलो मी निमायचे, माझ्या हातान बॉम्ब फुटला असतं बाई.
सुरुवातीला 5 मिनिटं जो कोल्हापुरीचा किल्ला बांधला होता तो बॉम्ब बरोबरच फुटला तुमचा. च्या असला मिनी आलो वगैरे लगेच सुरू.
या या जावे, या या या, बसा बसा.
या ना जावई बापू या.
वा जावे बापू, तुम्हाला बघितलं केवढा आनंद आलाय तुम्हाला काय सांगू. म्हणजे ते म्हणतात नाही काय, म्हणजे जावं येते घरा तोची दिवाळी दसरा.
मग दसऱ्याचं सोनं कुठे आहे? तुम्ही मला आपट्याचं पान नाही दिलं दसऱ्याला,
आणि दसरा होऊन आता लय दिवस झाले, पानं बी सुकली असतील नाही का?
मग गळ्यातली चेन द्या ना, मी सोनं मानून घेईन.
मानून? अहो सोन्याची आहे ती.
हो मग द्या ना.
हा काय म्हणते?
अहो असं काय करताय, द्या की त्यासनी, आपल्याच घरात राहणार आहे शेवटी, द्या की, द्या हो लवकर.
हं?
नाही निघत, अडकली.
अशी का अशी आणि कोण काढताय?
द्या इकडे, मी दाताने तोडून देतो.
हळू हळू, अहो,
काय करता तुम्ही?
नाही ते चुकून दात मानेल नाही.
म्हणून चावाल केवढी काय करता? देतो मी,
हळू हो, हळू हळू
चेन चेन काढा.
देतो.
हळू हळू.
अरे निघाली लगेच.
हो
हा
द्या.
छान दिसते.
शुभ दसरा बाबा, आई शुभ दसरा.
हा
आणि तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आई अहो ग माझी ग. होय तुम्हाला.
हा, आम्ही काय रिकाम्या हाताने नाही आलो आहे. रसिका
आई, तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय तवा.
हाय का आता तवा आणि कशाला आणलीस ग?
चाल,
पाच पाच तवे आहे ती घरात.
तवा नाही नाही, तवा तवा म्हणजे तसा तवा नाही, साडी आणली तुझ्यासाठी.
तसं मला वाटलं.
होय, ही घे, तुझ्यासाठी साडी आणली.
अरे ग
माझ्यासाठी काय?
तुमच्यासाठी तुमच्यासाठी बाबा स्पेशल गिफ्ट, स्पेशल काजू मोदक.
हा माझ्यासाठी दिवाळीत मोदक? अरे हे काय गिफ्ट आहे का?
बाबा ओ ओ हे मिळवण्यासाठी किती फिरावं लागलं आम्हाला माहिती आहे.
होय बाबा, पार कोल्हापूरवरनं आणलाय तवा.
थांब, मानतो मी ते मोदक, तू पार कोल्हापूर पर्यंत जाऊ नको बाई, आणि ती भाषा बी बोलू नकोस.
बस.
अहो तुम्ही काय बोलत बसलाय? सरप्राईज द्या की.
Surprise surprise.
काय सांगता, सरप्राईज आहे
काय काय बाबा सरप्राईज काय
हा हा
का आमच्यासाठी तवा? काय आहे तरी
काय काय काय
रसिका, गंमत आहे, गंमत
हा
काय काय काय
गंमत तुला सांगितले.
माहिती आहे मला, माहिती.
हा गंमत गंमत.
काय काय
काय आणलंय तवा?
हे बघा सरप्राईज.
बाबा,
आईच्या गावात बुलेट.
नवीन बुलेट आणली तवा.
सासरे बुवा, सासरे बुवा, thank you. काय पाडव्याचं गिफ्ट दिलं तुम्ही मला, तुम्ही ग्रेट आहात.
नाही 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 नाही
कुठे चावी द्या, चावी द्या.
कशाला एवढा?
नाही नाही नाही,
नाही
नाही
ऐका ऐका, हे बघा, म्हणजे बुलेट हे सरप्राईज आहे, पण तुम्हाला गिफ्ट देणार आहे हे सरप्राईज नाही.
कुठे चावी कुठे?
बाबा, काय बोलताय तवा?
हा? म्हणजे ही बुलेट माझ्यासाठी आणली, जावे बापूसाठी नाही आणली.
बुलेट आमच्यासाठी नाही आहे काय?
नाही.
असं असं,
हा
सॉरी सॉरी.
अस
जावय बापू, जावय बापू,
अस अस
बया, माफी मागते मी, वाईट नका वाटून घेऊ,
आई असू.
नाही नाही, आपण गिफ्ट.
गैरसमज झाला हो तसं, म्हणजे ठरवून नाही, सॉरी.
नाही नाही, चालतंय की, त्यात काय एवढं. क्या बात आहे सासरे बुवा, खरंच कौतुक वाटतं मला.
हा, thank you,
काय भारी आहे, या वयात बुलेट घेतली आहे.
thank you, thank you. म्हणजे तुम्हाला सांगतो, अहो माझी तर कॉलेज पासूनची इच्छा होती बुलेट घ्यायची,
हा हा
शाळेपासूनची इच्छा होती बुलेट घ्यायची.
हा
म्हणलं एक नाही एक दिवस मी बुलेट घेणार, असं आयटीत सगळ्यांसमोर जाणार. आमची दोघांची लय इच्छा, म्हणजे वर्षाची लय वर्षाची इच्छा जी आमची आहे ना, ती आम्ही आज पूर्ण करणार आहे. म्हणजे तुला सांगतो, असं भर बॅगात बुलेटवरनं मी माझ्या रंजूला घेऊन जाणार, असं भर रस्त्यात जाणार आणि मध्येच कचकुनी ब्रेक दाबणार
आई गं बाई,
आणि मागून हळूच रंजू मला असं गचमिठी मारणार.
बाबा एकदम डोळ्यासमोर आला. हा <laughs>
बाई, तुम्ही पण आहे ना, जावा तिकडं.
अहो
आई, बाबा,
अहो आई,
सॉरी सॉरी, ते
अहो अहो तुम्हाला काय चेंडू वाटला का तो?
नाही हो,
खुशाल चेंडू म्हणून फेकला त्यांनी तुम्हाला.
नाही हो, असं
खुशाल चेंडू या बसाई.
हा,
बाबा गाडी चालून दाखवा की तवा.
नाही अजून चालूच केली नाही मी.
अगं त्यांचे पाय कुठं पुरताय ती तिथं.
नाही.
कालपासनी दोरीच्या उड्या मारताय ती आणि पॉम्प्लॅन पिताय ती.
पॉपलेट पित्या तिथं.
बाबा हे पाय पोचत नाही, ते डेंजर आहे. तुम्हाला खरं सांगतो मी, तुम्हाला सांगतो, माझा असाच एक बटल्या मित्र होता.
नाही नाही, माझ्या बाबांबद्दल मी ऐकून घेणार नाही तवा. डायरेक्ट तोंडावर बाटल्या म्हणताय तवा.
अगं
अगं मी मित्राला बटल्या म्हणालो, बाबांची उंची आहे थोडीफार, तर त्या बटल्याला बुलेट घ्यायची लय हुक्की.
हा है ना. हा,
मग हा हा हा
त्याने घेतली बुलेट आणि गेला स्टँडवर लावायला. पाय पुरले नाहीत, स्वतःच्याच बुलेट खाली येऊन मेला.
बया, काय सांगताय जावे बापू?
नाहीतर काय.
मी काय म्हणतो रंजे, म्हणजे मी बुलेट घेऊन चूक केली का?
हो
अहो नाही नाही, चूक कुठे केलीत तुम्ही?
नाही हो, तुम्ही नाही त्यांनी.
अहो बाबा असं काय करता तुम्ही? तुम्ही आता दोरीच्या उड्या मारताय ना, तुमची उंची वाढणार.
हा हा,
होय
फक्त मज्जा रज्जू आणि मज्जा तंतूला सांभाळायला पाहिजे. मज्जा रज्जूला हातरे बसले नाही, पाठदुखी निर्माण होते.
मी काय म्हणतो, ह्याच्यावर काहीतरी उपाय असेल का?
आहे ना उपाय,
आहे होय
उपाय
बुलेट जावायला द्यायची,
काय काय बोलते ते काय?
बुलेट कोणाला तरी चालवायला द्यायची.
हा, बुलेट जावायला द्यायचे असं?
हा तुम्ही काय केलं? तुमच्या मनातलं तुमच्या ओठावर येते. मी असं मुळीच नाही बोललो नाही.
नाही.
माझं काय म्हणणं आहे, बुलेट कोणाला तरी चालवायला द्या ना, तुम्ही मागे बसा.
अहो कसं माग बसा?
का
अरे कोल्हापुरात मला ओळखतात लोक, I am.
बया.
ओ
आणि समजा तो माणूस माझी बुलेट तो चालवत असेल, मी त्याच्या मागं बसलो, तो लोक काय म्हणतील, त्या माणसाची बुलेट आहे आणि ह्यो फुकट्या मागं बसलाय.
काय? हो
आणि हे माग बसल्यावर मी कुठं बसायचं मग?
बघा आई, तेच तर मी म्हणतोय. हे गावभर हिंडणार बुलेट घेऊन आणि तुम्ही यांची वाट बघत घरात बसणार, उपयोग काय एवढी महागडी बुलेट घ्यायचा?
असं जावे बापू, तुम्ही घेऊन जावा.
हां चल.
ए काय घेऊन जा, थांबा तुम्ही. तू काय ह्यांचं ऐकतेस? तुला माहिती ना मागच्या वेळी काय झालं?
काय?
आपल्या घरी आले, म्हणले सासरे बुवा तुमचे डोळे खराब होतील म्हणून नवीन कोरा टीव्ही घेऊन गेले. तुम्हाला ताप येईल, सर्दी होईल म्हणून फ्रीज, त्याच्यानंतर आपल्या घरातला एसी तो घेऊन गेले. हे तर काय नाही, बाथरूम मध्ये मी ते इंग्रजी टॉयलेटचं भांडं आणलं होतं, ते म्हणलं सासरे बुवा अहो हे एवढं मोठं तुम्ही आणले, वर बसाल तर डायरेक्ट आत पडून मराल. आपल्या घरात घेऊन तिकडं लावले आणि मी वावरात जाऊन बसतोय.
हळून त्यांच्या समोर कुठं बोल, हळू.
ते काय नाही खड्ड्याचा, मी बुलेट बिलेट कुणाला देणार नाही.
ठीक आहे सासरे बुवा. सासरे बुवा, तुमच्या आनंदात माझा आनंद आहे, पण तुमच्या जीवाची काळजी म्हणून सांगतोय तुम्हाला, मी बुलेटवर कसं चढायचं हे शिकवल्याशिवाय जाणार नाही मी, खरंच नाही.
आपण
आणि तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करावीच लागेल.
होय,
आई, मी जे करेन ना ते मी गेल्यानंतर तुम्ही यांच्याकडे प्रॅक्टिस
हे काय?
मी मी होय होय शिकव, चालेल.
करून घ्या. हां, आता तुम्ही इकडे इकडे या.
हळू
हां, आता माझ्या पाठीवर इथे बसा.
हा
हे उचला हो.
मी आता असं उभं राहतो. हां, माझ्या पाठीवर बसा.
लय उंच आहे, केवढं उंच आहे.
मग तुम्ही काय तीन चाकी सायकल घेतली आहे? हां, बुलेट घेतली आहे ना?
हा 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 नाही,
काय घोडागाडा खेळतो आपण? चढा या, चढा पाठीवर चढा माझ्या.
इकडे या जरा.
हां या, बसले.
हळू हळू हळू
बाबा
आई, बघितलं, तुम्हाला लाईव्ह डेमो दिला मी. या माणसावर लक्ष ठेवा, नाही तर हा माणूस जाईल बुलेट घेऊन आणि तुम्हाला विधवा करून येईल.
बाया, असं नका बोलू हो. चावी देऊन टाका, ही अवदासा नको आपल्याकडे. चावी कुठं ठेवली का?
नाही बाबा, तुम्हाला माझी शपथ आहे तवा, देऊन टाका चावी तवा.
जावा
तवा डोक्यात मारीन तुझ्या.
देवा ओ देवा, पटकन लगेच घेऊन जावा.
सासरे बुवा, दिवाळीच्या शुभेच्छा.
हा ठीक आहे.
हा तुम्हाला
ताई, दिवाळीच्या शुभेच्छा.
शुभेच्छा तवा.
ताई म्हणतो.
आई शुभेच्छा तवा.
अगं बाबूजा सांभाळून जा.
हो तवा,
बाय.
बाय, सांभाळून जा.
हा,
जाते आई.
ओ चला, इथं वरती चढा, इथं प्रॅक्टिस करा, वरती चढा.
लय भारी तवा आणि परफॉर्मन्स पण. <laughs> सई.
मजेदार परफॉर्मन्स होता. अरुणदा मस्त. अभिजित डॅम्बिस जावई अत्यंत शिताफीनी साकारलास, फार मजा आली.
thank you.
रस्सा, तू जेवढ्या जेवढ्या व्हरायटीज तव्यांच्या दाखवल्या ते सगळे मला आवडले. वने मस्त दिसतेस, मजा आली.